एक उद्रेक होता ज्यावेळेस मोर्चाला सुरुवात झाली सुरुवात झाली त्यावेळेस सुद्धा प्रत्येकामध्ये एक उद्रेक होता की एवढ्या सुसंस्कृत नेत्याबद्दल ही घडवली ज्यांनी समज समाज घडवला त्या नेत्याबद्दल एक कुणीतरी लुंगासुंगा येऊन आपल्या नेत्याबद्दल बोलतो म्हणून ही निषेधाला एवढी असंख्य गर्दी या ठिकाणी जमा आहे आता एका वक्त्याने सांगितलं हे बोलणारे ठेवलेले याचा जो आक्का आहे ना आक्का जो कुठेतरी इशित बसून सांगतो जाती जातीमध्ये भांडण लावून देतो समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाबद्दल कोणाला तरी गरळ ओकायला लावतो त्या आकालाच धडा शिकवला पाहिजे नाही सगळ्यात महत्वाचे ना कारण आज यांच्याकडे द्यायला काय नाही देशाच्या देशाची परिस्थिती पाहिली राज्याची परिस्थिती पाहिली लोकांना निवडणुकीमध्ये मोठमोठ्या आश्वासन दिले पण यांच्याकडे द्यायला काही नाही मग आता लोकांचं लोकांना डायव्हर्ड कसं करायचं मग हिंदू मुस्लिम अरे दोन हजार चौदाच्या आधी सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव एकत्र साजरे करीत होते आणि असं काय झालं अचानक राज्यामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करून देण्याचं काम यांनी जाणीवपूर्वक केलं कारण यांच्याकडे विकासाचा अजिंठा नाही आज, आज राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे ढग फुटीमुळे शेतकरी हवालदिल झाले शेतकऱ्यांचं नुकसान झालं शेती वाहून गेली माल वाहून गेला घरं वाहून गेले दुकानं वाहून गेले त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत करणं गरजेचं आहे त्यावर कोणाला बोलायला बोलत नाही शेतीमालाला काय परिस्थिती आज कांद्याची काय परिस्थिती आहे ऊसाची काय परिस्थिती आहे सोयाबीनची काय परिस्थिती कपाशीची काय परिस्थिती दुधाची काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे त्यावर कुणी बोलायला तयार नाही आमच्या तरुण बेरोजगारांबद्दल बोलायला तयार नाही कुणी फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा समाजामध्ये काही असे वाचावीर तयार करून ठेवलं ठेवलं त्यांनी गावागावात जायचं आणि काहीतरी गलितच्या पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्षवढ करायचं त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची वेळ आलेली मी तर या सगळ्यांना सांगतो हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने तुम्ही हमारे हा, मे कितना दम आहे और तुम्हारे मे कितना दम आहे एकदा दाखवू ना हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं जो कोणीतरी वाचच्या बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता आता चार पोलीस दिलेत आता दादी आता दहा तीन तुमच्या दम आहे ना तर एकदा या ना एकदा या रणांगणात एकदा तुम्ही राहू नये आम्ही राहू पण असे बालीज धंदे बंद करा ना बालिशपणा बंद करा आणि सांगितलं जात मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला एवढंच सांगतात आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही अरे यांनाच गोड लागत ना आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदित ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या खड्ड्यात जावं लागत आनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला सगळ्यांना बरोबर घ्यायची एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा तू लक्षात ठेव सगळ्यात सांगतो महत्वाचा हे मोरख्या आहे ना अबळा आज या ठिकाणी ही ला ला फक्त थिनगी आहे जैन पातलांबद्दल जे वक्तव्य केलं राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना हे फक्त थिनगी आहे हे चिनगारी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव तू बसलेला असं नाही तिक माग पुढं लालदेवाच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी हे फक्त थिनगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही कारण या भूमीने या सांगलीकरांनी या सातारेकरांनी या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटल यांनी राज्याला दिशा दिलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे या राज्या राज्याचं देशाचं राजकारण केलं संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं असं या आदरणीय आदरणे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो त्या तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्त बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असू किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे तर सर्वांना धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण हरी धन्यवाद यानंतर माजी मंत्री